Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
लिंगनूर ग्रामपंचायतीच्या वतीने घरपट्टी व पाणीपट्टीच्या थकबाकीदारांना मोठा दिलासा मिळणार असून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत थकीत करांवर तब्बल पन्नास टक्के सवलत जाहीर करण्यात आली आहे. या मोहिमेचा लाभ सर्व खातेधारकांनी घ्यावा असे आवाहन सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांनी केले आहे. खातेदारांनी प्रथम चालू वर्षाचा घरपट्टी आणि पाणीपट्टीचा कर भरल्यानंतर त्यांच्या थकबाकीवर विशेष पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत लागू करण्यात आलेली योजना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच मर्यादित असून या कालावधीत नागरिकांनी सक्रिय सहभाग घ्यावा. या विशेष सवलतीमुळे ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढवण्यास मदत होईल आणि पुढील काळात मूलभूत सुविधांच्या उभारणीस गती मिळणार असल्याचेही माजी सरपंच मारुती पाटील यांनी नमूद केले. खातेदारांनी विलंब न करता ग्रामपंचायतीत येऊन कर नोंदणी व भरणा करून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन लिंगनूर सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्यासह सर्व सदस्यांनी केले आहे.